तर मंडळी बघताय, गावावरून आपल्याला स्पेशल भेटवस्तू आलेली आहे. ह्याच्यामध्ये काय असू शकतो तुम्ही गेस करू शकता. आणि आता सीझन चालू आहे तर काय असू शकतं आहे, <laughs> कसला सीझन आहे?
तर काय आता सीझन आहे बियांचं.
हा बघा आता काय आतमध्ये. हा बघा, आपल्या कोकणातल्या ओल्या काजूच्या बिया एकदम बघताय गावावरून आम्हाला आलेले आहेत. पप्पांचे मित्र आहेत संतोष काका, तर त्यांनी ह्या आणलेल्या, तर पप्पा घेऊन आलेत बघताय.
बघा आता गेल्या वर्षी बघितलेल्या, आता ह्या वर्षी बघायला भेटतायत खास ओल्या बिया.
हा, ओल्या बिया कशा आहे वर्षातून एकदा आपल्याला खायला भेटतात.
आम्ही बिया करतो हो वर्षातून एकदा. आता नवा करायचा आहे पहिल्यांदा काजूचा,
आम्हाला वाटलं नव्हतं की इतके लवकर नवा करायला भेटतील, कारण मुंबईला होतो, गावाला आता मार्चमध्ये आम्ही जाऊ, मार्चमध्ये शिमग्याला, तर तेव्हा खायला भेटल्या असत्या, पण अचानक बघताय आम्हाला लवकरच नवा करायला भेटल्या आम्हाला.
अचानक लवकरच नवा करायला भेटल्यात. तर चला आता हे आपण कसे कसे काढायचे ते मी दाखवते आणि भाजी पण कशी बनवायची ती दाखवते.
हा, हे आता कटिंग, हा कटिंग करणार आहोत आता. आणि आता ही मेन काजूच्या बिया व्हायला सुरुवात झाली असेल ना गावाला.
हा आता गावाला सुरुवात झाली अजून, म्हणजे काय काय कवड्या आहेत म्हणजे अजून खास जून नाही झाल्यात, ह्या जून झालेल्या पहिल्यांदाच आहेत. ह्या बघा पहिल्यांदाच.
हा, आणि मोठ्या पण आहेत, जाड्या जाड्या आहेत बघा, चांगल्या आणलेल्या आहेत.
जाड्या पण आहेत. आता एक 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 म्हणजे होत आहेत, आता सीझन चालू होत आहे.
हा, आता सर्वांच्याकडे यायला म्हणजे गावामध्ये सुरुवात झाली असेल, काही काहींची ते लवकर पण येतात.
काही लवकर येतात, काही उशिरा काजू येतात.
हा, डिपेंड आहे त्याच्यावर पण. तर आता सुक्या बिया आपण मागच्या 2 महिन्याच्या अगोदरच खाल्लेल्या, पण ह्या कशा ओल्या बिया नशीब लागतो, म्हणजे एकदाच वर्षातून भेटतात, तर त्या एकदा सीझन मध्ये खायला वेगळीच मजा असते, आहे ना ही?
हे बघूनच आता ना सर्व मग गावची सर्व आठवण येते.
हा, तर आता कटिंग करायला घेऊया मग.
हा कठीण करूया,
कटिंग करायला ना बघताय आम्ही इकडे एक कोयती घेतले, त्याच्यानंतरला हा इथे कापड घेतलाय काढण्यासाठी, इथे सुरी आहे आणि ग्लव्ह घेतले. त्याचा कसा चीक लय घातक असतो, म्हणजे हाताला लागला ना तर प्रॉब्लेम होतो, म्हणजे हाताला जखम वगैरे होऊ शकते चीक लागल्याने, त्याच्यामुळे ग्लव्ह घेतलाय, म्हणून सांभाळून काढायला लागतो, चीक लय डेंजर असतो. आणि तेल पण घेतलंय, आधी हाताला तेल लावू, त्याच्यानंतरला ग्लव्ह घालू, म्हणजे कसं चीक आतमध्ये गेलं तरी ग्लव्हच्या तर ते तेलामुळे ते इतकं लागत नाही. कोयतीला पण तेल लावून घ्यायचं आपल्याला, कोयतीला पण म्हणजे चीक लागत नाही.
खराब होत नाही चिकाने तेल लावलेलं असलं की.
हा, सांभाळूनच पूर्ण कापायला लागतात ह्या ओल्या बिया. आता बघा ह्या कशा आई 2-3 दिवसच टिकतात ना म्हणजे.
त्या मग काळ्या पडत जातात, अशा ठेवल्या ना की काळ्या पडतात.
हा,
ह्या बघा, ह्या काल आणलेल्या आहेत ना, ह्या बघा थोड्या थोड्या काळ्या पडतायत ना, मग लवकरच भाजी करायला.
बघा ही कशी ही काळी पडली, तर जास्त टाइम ठेवू पण शकत नाही. गावावर न्यायला कसं टाइम लागला ना, त्याच्यामुळे बघा जरा हलकं हलकंसं ही काळी पडलंय, म्हणजे लवकरच कापायला लागते बियाणं या.
चला आता कटिंग करतेस ना आई?
आता कटिंग करते. अजून एक हे पाहिजे ना, ते कागद पाहिजे ना खाली हे करायला.
कागद पाहिजे अजून. तर मंडळी आता आपण कटिंग करायला घेतलेली आहे. आई बघा आता कशा प्रकारे कटिंग करते ती. हे बघा, एक बी उचलायची आहे आणि त्याचे दोन भाग करायचे आहेत. हे बघा कशा प्रकारे आई करते ती.
हे बघा, हे ना चांगले भरलेले आहेत, जून आहे चांगल्या, असे हिरव्या हिरव्या आहेत ना त्या चांगल्या तयार आहेत, फुल तयार.
घर पण
आणि कवळ्या असतात ना घर, ते लाल असतात, गुलाबी असा कलर. आणि ह्या बघा,
हे बघा घर बघा कितका मोठा आणि जाड आहे, एकदम भारी लागणार आहे. आता भाजी होईल ना.
आपण बाजारात गेली तर असे बघून घ्यायचा. हे बघा हिरव्या हिरव्या असे असतील ना,
हा म्हणजे आता मार्केटमध्ये यायला चालू झालं असेल ना, आता येतील ना थोड्या दिवसाने.
हा येतील. मग तुम्ही पण ज्यांच्या गावाला नाही त्यांनी मार्केटमधून आणा.
मग ओळखायच्या कशा?
आणि अशा अशा हिरव्या असतील ना त्या ओळखून घ्या, आणि लाल लाल असतील ना त्या कवळ्या असतात.
हा बघा पुढे ना ह्या साईडला इथे टोक दिसतं, इथे लाल लाल असतो असा कलर, त्या पूर्ण कवळ्या असतात. आपल्याला जून पूर्ण हिरव्या हिरव्या दिसतात ना तशा प्रकारे घ्यायच्यात, कारण हा इथं मध्ये रेड असा कलर सारखा दिसतो ज्या कवळ्या असतात त्या, तर त्याच्यामध्ये तुम्हाला आतमध्ये गर भेटणारच नाही, पूर्ण पोकळ असतात ते बिया.
अशा हिरव्या घ्यायच्या
तर असे बाजारात खूप फसवणूक सुद्धा होते, काजूच्या बिया विकतात ना तर खूप फसवणूक करतात लोकांबरोबर.
आणि छोटं घर भेटणार.
तर तुम्ही घेतलात तर बघा आम्ही सांगून ठेवताय, इथे असा रेड असा कलर, हलकासा कलर तुम्हाला दिसेल, त्या कवळ्या असतात, त्या घ्यायच्या नसतात, ठीक आहे. तर अशा हिरव्या पूर्ण दिसतील ना तुम्हाला तर त्या घेऊन या, आणि मग तुम्हाला पण नवा करायला भेटेल कोकणातल्या ओल्या काजूच्या बिया.
काय त्यांच्या गावाला नसतात ना, मग त्यांना कसं माहिती नाही पडत कसे हे करायचं, ते कवळ्या कशा तयार जून कशा त्या, मग त्यांनी बघूनच घ्यायचं.
हा बरोबर. आपण कसं कोकणातले आहोत, कोकणातल्या सर्व माणसांना माहीत असतील, कारण प्रत्येकाच्या गावाला होतच असतात, तर त्यांना बरोबर कळतं कोणत्या आतमधला घर कोण कशात आहे कशात नाही आहे, तर आपल्याला लगेच कळून येतं. बट ज्यांच्या घरी त्यांच्या गावाला नाही होत ना त्यांना समजत नाही.
त्यांना असे कापायला पण नाही येणार, घर काढताना पण नाही येणार, तर त्यांनी असं बघा कसं काढायचं ते.
हा कापायला, हा बघा कसा कट करता ते आई, कारण अशा कट करतात ना बिना ग्लव्हचं केलं ना चीक हाताला लागतो, खूप डेंजर असतो, आधीच सांगते, जखम होण्याची शक्यता असते, म्हणून खूप सांभाळून ह्या कटिंग करायला लागतात आपल्याला.
भीती दाखवतोय.
<laughs> आई बोलते भीती दाखवते, असं काय नाही, असं <laughs> असं काय नाही.
<laughs> असं काय नाही घाबरायचं. तुझे आम्ही तर असे किती हात आमचे भरतात, आम्ही बिना हे हातीत घालता, आम्ही असेच कापता बाबा, आम्हाला काय नाही.
हा आम्हाला सवय आहे ना.
आम्ही एवढल्या एवढल्या हात रानातून आणणार ते काय कशा कापणार, ते पटापट आम्हाला हे करायला लागतात.
ज्याला सवय आहे ना त्याला बरोबर टेक्निक माहीत असेल ना ते बरोबर कापतात. पण नेहमी लक्षात ठेवा, तेल लावायचं हाताना, जर विदाऊट ग्लव्ह तरी काढत असला ना तर हाताना तेल लावूनच ते कट करायच्या, नाहीतर ग्लव्ह घालून पण तुम्ही करू शकता.
बघा,
त्याच्यानंतरला कपड्याच्या साहाय्याने आपल्याला ह्याच्या आतमधला गर काढायचा आहे. गर काढण्यासाठी आम्ही एक टोकेरी सुरी घेणार आहोत, तर त्याच्या थ्रू काढू शकता. गावाला कशी हलकीशी आम्ही काठी घेतो ना, तर त्याच्याने काढतो. गावाला रानातच काढायची मजा असते ना ही.
गावात काही रानात पण काढतात.
रानात काढतो, असे कटिंग करतो. परत बिया आता सीझन चालू होईल ना, आम्ही पण गावाला जाणार आहोत तेव्हा आपण आई जाऊ नक्कीच ना बिया आणायला.
हा, आता सीझनला बघूया, तुमचे एक्झाम कधी आहे त्याच्या हिशोबाने जायला लागेल.
मे महिन्यात बघूया आता कधी टाइम भेटतंय. हां ते पण आहे. चला बहुतेक आता कटिंग करून झालेले आहे. मस्त घर आहे एकदम भारी दिसते.
भारी आहे ना.
आणि घर कसा सॉफ्ट असतो या ओल्या काजूच्या बियांमध्ये, तर टेस्ट असते त्याची ना, मस्त लागते, छान लागते टेस्ट. तर मंडळी आता सर्व काजूचे बिया जे आहेत त्या कटिंग करून घेतलेल्या आहेत. आणि आता बघा आई कशा प्रकारे आतमधला गर जो आहे तो काढताय. टोकेरी सुरी घ्यायची
हे बघा, ही टोकेरी सुरी आहे ना, त्याच्या इथं कोपऱ्यावर घ्यायची आणि अशी हे करायचे, असं काढायचं आणि परत उचलायचं.
हां, आणि हातात दुसऱ्या हातात कपडा घ्यायचा आहे चीक नको लागायला म्हणून, आणि दुसऱ्या हातात चाकूच्या मदतीने तो गर काढायचा आहे.
हे बघा, ह्याला इकडे साल पण असते साईडला, ती पण काढायची आपल्याला.
हां आधी सर्व ह्या आपण गर काढून घेऊया, त्याच्यानंतरला ह्या सालासुद्धा आपल्याला सोलायच्या आहेत. त्या खूपच जास्त गर झालेत बघा, दोन भाग केल्याच्या नंतर ना खूप सारे काजूचे गर झालेत. असे जास्त असले ना ती काजूची भाजी खायला मजा असते. याच्यानंतरला परत आहे ते पाण्याने धुवायचे पण नाहीत ना,
याला धुवायला लागते, पुसायला वगैरे.
पुसायला लागतात स्वच्छ, चीक पूर्ण साईडला करून तो फक्त गर चांगले स्वच्छ करायला लागतात. तर मंडळी बघता आपले काजूचे गर सर्व काढून झालेले आहेत, खूपच भारी दिसत आहेत. आणि ना ह्याची मागची साल आपल्याला सोलून घ्यायची अगोदर.
हे बघा, असे काढायचे आहे.
हे बघा
बघा, ही अशी साल असते.
साल काढून घ्यायची आणि त्याच्यानंतरला आपल्याला ते स्वच्छ कपड्याच्या साहाय्याने पुन्हा पुसायचे आहेत. हे बघा ह्या साईडला सर्व साल वगैरे काढून ह्याला चीक अजून आहे तर चीक ह्या आता खाली कापड ठेवलं आहे, ह्या कापडाच्या मदतीने चीक वगैरे सर्व पुसून काढायचे. तर मित्रांनो इकडे बघताय आपण एक वाटी खोबरा घेतलेला आहे आणि कांदे 2 घेतलेले आहेत, दोन्ही पण आपण भाजून घेतलेले आहेत आणि ते लसणाचे पाकळ्या घेतलेले आहेत, एवढे आपल्याला लागणार आहेत. तर हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये वाटून त्यांचा मसाला रेडी करायचा आहे. तर मंडळी बघताय काजूचे गर आपले सर्व सोलून झालेले आहेत. आता थोडंसं पाणी टाकून त्याला स्वच्छ धुवून घेतोय. तर मंडळी इकडे बघताय भाजी बनवण्यासाठी आपण इकडे एक कांदा कटिंग करून घेतलेला आहे, एक टोमॅटो आहे, त्यानंतर लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत 5, त्याला पण तुकडे केलेत त्याचे, कट केलेत. त्याच्यानंतरला इकडे 2 बटाटे घेतलेले आहेत, हे आपण काजूचे गिर स्वच्छ केलेले आणि ते कांदा खोबरा भाजून त्याचा वाटप केलेला मसाला रेडी केलेला आहे.
राई टाकते,
आता आपण फोडणी द्यायला सुरुवात केलेली आहे. सर्वात पहिला आपण तेल तापत ठेवलेला, तर त्याच्यामध्ये राई टाकून घेतलंय.
लसूण, कांदा, तेजपत्ता, जिरा. कांदा परतून झालेला आहे, ब्राऊन असा थोडा कलर आलेला आहे. तर आता मी टमाटर घालते. मस्त टमाटर पण चांगला परतून घ्यायचा आहे. थोडा टाइम ठेवते परतायला. हे बघा, आपला कांदा टमाटर चांगला परतून घेतलेला आहे. तर ह्याच्यात मी आता घरगुती आपला लाल मसाला घालते घरचा.
2 चमच टाकलेला आहे.
हळद घालते 1 चमच, काश्मीरी मसाला आहे थोडा घालते, गरम मसाला घालते. काजूत गरम मसाला मस्त चांगला तर परतून घ्यायचा आहे. हा बघा, आपला वाटप केलेला मसाला घालते आणि ह्याला चांगला मस्त ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे मसाल्याची. चांगला मसाला परतवला ना की मस्त भाजीला टेस्ट चांगली येते. बघा, मसाला चांगला परतून झालेला आहे. त्याच्यात आता पाणी घालते. आपल्याला पाणी किती पाहिजे तेवढाच घालायचं, जास्त नाही पाणी, अशी जरा सुकीच घालायची आहे.
सुकी ग्रेव्हीमध्ये ना छान लागते काजूची भाजी. जास्त पण पाणी नाही टाकायचं आहे, नॉर्मल टाकायचं आहे. आम्ही अर्धा कप टाकलेला आहे आतमध्ये. आणि आता बघा ग्रेव्ही आपली छान रेडी झालेली आहे. बघताय मस्त कलर सुद्धा भारी आलेला आहे.
त्याच्यात आता काजू घालते
हे सर्व स्वच्छ केलेले आपण काजू आतमध्ये घातलेले आहे.
आणि 2 बटाटे पण घालते. आता चांगली मस्त त्यांना शिजवून घ्यायची आहे. आपल्याला पाणी कसं पाहिजे, किती पाहिजे, कोणाला जास्त लागतो थपथपीत, कोणाला सुकी लागते, तसं आपण पाणी ठेवायचं. आपल्याला जशी भाजी लागते तशी. मी थोडं पाणी घालते अजून, कारण थोडं शिजायला पाहिजे ना.
शिजायला थोडासा पाणी लागतो, म्हणजे पाणी थोडासा आटतो शिजल्याच्या नंतरला, त्यामुळे नॉर्मल पाणी टाकायचं आपल्याला.
हे ओले आहेत काजू, ह्यांना का जास्त नाही नसलं पाणी तरी चालतं, ते शिजतात लवकर.
तरी पण 1 ग्लास आम्ही पाणी टाकलेलं आहे, म्हणजे कसं गरम झाल्याच्या नंतरला पाणी आटला जातो, मग भाजी नॉर्मल चांगली सुकीच ग्रेव्हीमध्ये छान लागते.
तर मंडळी बघते आपली काजूची भाजी एकदम भारी झालेली आहे. ग्रेव्हीमध्ये खूपच छान दिसते आणि काजू पण ना पूर्ण सॉफ्ट सॉफ्ट झालेले आहेत, मस्त शिजलेले आहेत. आई दाखव जरा काजू हा बघा.
हे बघा एकदम मऊ रुसरुसीत. या सगळ्यांनी नवा करायला काजूच्या घरांची भाजी.
<laughs> भारी झाली ग्रेव्ही. आता आम्ही पण जेवायला बसतोय आणि छान दिसायला पण छान दिसते. तर मंडळी आज आपल्या घरी स्पेशल गावावरून भेटवस्तू आली होती, म्हणजेच ओल्या काजूच्या बिया आल्या होत्या. आणि खरंच आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलंय की त्या कशा कटिंग करतात, आतमधून काजूगर कशा प्रकारे काढला जातो आणि काजूची भाजीची रेसिपी आईने बनवून दाखवलं. तर नक्कीच सर्वांना तुम्हाला काजूच्या बियांची आठवण आली असेल गावची. आणि आजची व्हिडिओ कशी वाटली ती नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.